युनिकॉम कम्प्युटर सेलू येथे सारथी संस्थेमार्फत मराठा व कुणबी मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी कम्प्युटरचे चार कोर्सेस असलेला कम्प्युटर डिप्लोमा अगदी मोफत. विद्यार्थ्यांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा. तसेच MSc IT, Tally Prime व कम्प्युटर टायपिंगच्या नवीन बॅचसाठी आपला प्रवेश युनिकॉम कम्प्युटर्समध्येच निश्चित करा. सेलू शहरातील सर्वात hi tech AC computer lab व यावर्षी MKCL कडून अवॉर्ड मिळालेले सेलू शहरातील एकमेव सेंटर युनिकॉम कम्प्युटर्स. आमचा पत्ता: मीनाक्षी टॉकीज समोर, गॅलेक्सी लॉजच्या मागे, सेलू. सेलू शहरात ऐतिहासिक वारसा जपत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. महाराजांच्या जयंतीनिमित्त सेलू शहरात मॅरेथॉन, कबड्डी व सामान्य ज्ञान स्पर्धेसाठी हजारो विद्यार्थ्यांची उपस्थिती. मॅरेथॉन, सामान्य ज्ञान व कबड्डी स्पर्धेतून मुलांना ऐतिहासिक खेळ व भारतीय इतिहासाची आवड निर्माण व्हावी हा उद्देश. या वर्षीचा उत्साह, जनतेचा उत्साह पाहून पुढच्या वर्षी अधिक जोमाने व नियोजनाने जयंती साजरी करू, असे समितीकडून प्रतिपादन. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सेलू शहरात काल भव्य कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. यंदाची शिवजयंती अधिक उत्साहात आणि नव्या पद्धतीने साजरी करण्यात आली. शहरातील विविध शाळा आणि महाविद्यालयामधील कबड्डी संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत झाले, तर अंतिम फेरीत अत्यंत चुरशीच्या सामन्यानंतर विजयी संघाला सन्मानचिन्ह व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. शहरातील नागरिकांनी आणि विद्यार्थी वर्गांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून शिवजयंती उत्सवाला एक आगळा वेगळा रंग भरला. समितीचे अध्यक्ष गोविंद काष्टे, उपाध्यक्ष दत्तात्रय सोळंके, सचिव रामेश्वर शेरे, बजरंग आरकुले, गायकवाड सर, कदम सर व आयोजकांच्या म्हणण्यानुसार हा सोहळा पुढील वर्षी अधिक भव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. आपण आयोजकांचे म्हणणे थोडक्यात ऐकूयात.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त दरवर्षी आमच्या सेलू नगरीमध्ये सर्वसामान्य जनतेच्या वतीनं अत्यंत उत्साहामध्ये शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. यापूर्वीसुद्धा कृषी प्रदर्शने, तसेच विवाह सोहळा, तसेच विविध प्रकारे शिवाजी महाराजांचा देखावे त्यांच्या ऐतिहासिक अशा पद्धतीने शिवाजी महाराजांची जयंती साजरी केलेली आहे. यावर्षी समाजातील वेगवेगळ्या बांधवांनी एकत्रित येऊन एक आगळी वेगळी शिवजयंती साजरी करण्याचा इथे एक मानस ठेवला होता. त्यामध्ये उद्देश असा होता की सर्वसामान्य मुलांच्या हातातला मोबाईल बाजूला ठेवून त्यांना मैदानी खेळाची ओढ त्यांच्यामध्ये लागावी, या उद्देशाने सामान्य ज्ञान स्पर्धा, तसेच कबड्डी स्पर्धा आणि मॅरेथॉन स्पर्धा असे तीन वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. 3 दिवसापूर्वीच म्हणजे 16 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आयोजित अशी सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित केली होती. त्यामध्ये 2500 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता व त्यामध्ये उदंड असा प्रतिसाद मिळाला होता. त्याच पद्धतीने आज इथं सेलू तालुक्यातील विविध शाळेतील 80 असे संघांनी कबड्डी स्पर्धेसाठी सहभाग नोंदवलेला आहे. सकाळी 8 वाजल्यापासून या खेळाची सुरुवात झालेली आहे. या खेळाचं नियोजन करण्यासाठी या समाजातील विविध शिक्षक वृंद तसेच खेळाचे शिक्षक तसेच समाजातील एकदम विविध नागरिक असे सर्व प्रकारे हे कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सर्वजण आपापल्या परीने हातभार लावत आहेत.
कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त सेलूमध्ये सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं यावर्षी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना आणि समाजाला काहीतरी विधायक देण्यासाठी तीन प्रकारचे आम्ही उपक्रम हाती घेतले होते. त्यामध्ये 16 तारखेलाच शिवाजी महाराजांच्या जन्माच्या जीवनचरित्रावर आधारित सामान्यज्ञान स्पर्धा झाली. त्या स्पर्धेमध्ये 2 ते 2.5 हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला उत्स्फूर्तपणे आणि याचा निकालही आता थोड्याच वेळात आम्ही डिक्लेअर करणार आहोत. आज जवळपास 78 ते 80 संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे कबड्डी स्पर्धेमध्ये. 5वी ते 7वी मुले मुली आणि 8वी ते 10वी मुले मुली अशा चार गटांमध्ये ही स्पर्धा या ठिकाणी होत आहे. या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून आपल्या जिल्ह्याचे माधव शेजूळ, जे शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू आहेत आणि जे मार्गदर्शक आहेत, असे शेजूळ सर, रणजित काकडे सर, सेलूचे तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे, मिलिंद सावंत, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष सर्जेराव लहाने, समितीचे अध्यक्ष गोविंद काष्टे आणि सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी होत आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये आपल्या भारतभरात नव्हे तर देशभरात या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करत असतो. अगदी त्याच पद्धतीची शिवजयंती आपण सेलू शहरामध्ये सुद्धा मोठ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी करत आहोत. तर यावर्षी सरांनी अगोदरच आपल्या सांगितल्याप्रमाणे तीन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि तीनही स्पर्धांना अत्यंत चांगला प्रतिसाद या ठिकाणी आतापर्यंत मिळालेला आहे. जसं की उद्या सकाळी शिव मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा भरपूर सदस्यांची नोंदणी केलेली आहे आणि ह्या दोन्ही सुद्धा स्पर्धा अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजऱ्या झालेल्या आहेत. आणि खरंच सेलूची जी शिव म्हणजे सेलूकरांच्या वतीनं शिवजयंतीचा जो उत्सव आहे तो मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी साजरा केला जातोय. आपल्या सर्वांना माहिती आहे की सेलूला एक सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि तोच वारसा जपण्याचं काम सेलू शहर करताना आपल्याला दिसतंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.